नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत ते सर्वचे सर्व GR headlines हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की महिला व बालविकास विभागाच्या आधिपत्याखालील उपायुक्त या पदावर कार्यरत अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2025 रोजीची अंतिम सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्याबाबत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहणार आहोत याबद्दलचे ज्या काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग शीर्षक आहे. विभागाअंतर्गत कार्यरत कार्यशाळा, बालगृहे यांसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष निर्मितीस मान्यता देण्याबाबत GR दिनांक 28/11/2025. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शीर्षक आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2025 ते 26 मध्ये राबविण्यासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा GR हा मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता भाजीपाला रोपमळे, फळरोपमळे व स्थानिक उद्याने अनिवार्य 24/01/17-22 या लेखाशीर्षकांतर्गत 27 लहान बांधकामे बाबीखाली शासकीय फळरोपवाटिकांच्या प्रवेश क्षेत्रावरील बांधकामांच्या खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा GR हा कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे व्यवसाय शिक्षण योजनेच्या दर्जात्मक नियोजनासाठी राज्य पातळीवर स्थापन केलेली शिखर परिषद व जिल्हा कार्यकारी समिती रद्द करण्याबाबत. विभागाचे नाव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शीर्षक आहे. राज्यात थेट विक्री करणाऱ्या कंपन्यांवर देखरेख पर्यवेक्षण करण्यासाठी नियम मार्गदर्शक सूचना मसुदा तयार करण्याकरिता समिती गठीत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग शीर्षक आहे. विभागीय प्रशासकीय प्रशिक्षण संस्था नाशिक या प्रशिक्षण संस्थेतील रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत GR दिनांक 28/11/2025.
यानंतरचाही GR आपण या ठिकाणी पाहू शकता. सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्य मुख्य माहिती आयोग व त्याची 7 खंडपीठातील उपसचिव, कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी ही रिक्त पदे मंत्रालयीन संवर्गातून व क्षेत्रीय कार्यालयातील संवर्गातून समतुल्य पद धारण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमधून प्रतिनियुक्तीने भरणे बाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे राज्य सेवा हक्क आयोग कोकण या कार्यालयातील श्री विलास ज्ञानोबा लाड कक्ष अधिकारी नियोजन विभाग यांचे प्रतिनियुक्तीने नियुक्तीचे आदेश रद्द करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायभिमुख पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्टचे Rajendra Mane college of DMLT Wagheri, taluka Karad, जिल्हा सातारा. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायभिमुख पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे कैलासवासी रामराव पाटील DMLT college, Kolsa, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. यानंतरील GR हा गृहनिर्माण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे भूकर पाहणी क्रमांक 1458, 1459 आणि 1460, भायखळा विभाग, इमारत क्रमांक 13 ते 13A, 13B, 15, 17, 19, 21 ते 23 आणि 31 ते 33 आणि 35 ते 37, वार्ड क्रमांक E 3473, E 3474, E 3475, 3476, E 3477, E 3478 ते 3482 आणि E 3483 ते 3489, चौथी पीरखान स्ट्रीट, नागपाडा, मुंबई 400008 येथील तांबावाला इमारत, देवजी धरसी इमारत आणि जोहरा मेन्शन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालमत्तेच्या भूसंपादनाबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. यानंतरील GR हा उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय मुद्रण, लेखन सामग्री व प्रकाशन संचालनालय मुंबई यांच्या अधीनस्थ कार्यालयातील सहाय्यक संचालक गट ब या रिक्त पदावर प्रतिनियुक्तीने नेमणूक देण्याबाबत.
यानंतरचा GR हा या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील कृषी पंप ग्राहकांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना वीज दर सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना रुपये 3002 कोटी 70 लाख निधी रोखीने वितरित करण्याबाबत सन 2025 ते 26 लेखाशीर्ष 28015572. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता. उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वीज दरावर आधारित स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया राबविण्यासाठी गठीत केलेल्या अधिकारप्राप्त समितीने 7व्या बैठकीत मान्यता दिलेल्या 5 प्रकल्पांपैकी एक प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रामध्ये बदल करण्याबाबत. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य पंजाबी साहित्य अकादमी मुंबई या कार्यालयासाठी अनुदानाच्या संवितरण विनियोगाकरिता नियंत्रक अधिकारी आणि आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबत. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे अल्पसंख्याक समुदायातील उमेदवारांकरिता राबविण्यात येत असलेल्या निवासी पोलीस भरतीपूर्वी प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण संस्थांची निवड करण्याकरिता नियुक्त जिल्हास्तरीय निवड समितीची पुनर्रचना करण्याबाबत. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे राज्यातील अल्पसंख्याक बहुल भागातील विद्यमान औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दुसरी तिसरी पाळी सुरू करणे सन 2025 ते 26 करिता निधी वाटप. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या वसतिगृहाच्या व्यवस्थापनाकरिता व बांधकामाकरिता निधी उपलब्ध करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता निधी वाटप. विभागाचे नाव संसदीय कार्य विभाग. शीर्षक आहे विधानमंडळ अधिवेशनाशी संबंधित कामकाज प्राथम्य क्रमाने हाताळण्याबाबत GR दिनांक 28/11/2025. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक नियोजन विभागाअंतर्गत संगणीकरण प्रकल्प अंमलबजावणीसाठी स्थापित समिती पुनर्रचना करण्याबाबत. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे इंडियन रेड क्रॉस सोसायटी संचलित पाचगणी महाबळेश्वर जिल्हा सातारा येथील बेल एअर या संस्थेला सहाय्यक अनुदान वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक आहे प्रलंबित आश्वासने तसेच प्रलंबित संसदीय आयुधे पूर्ततेसाठी विभागात सचिवांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन तसेच संसदीय आयुधे पूर्तता समिती गठीत करून वेळोवेळी आश्वासने व संसदीय आयुधे निकाली काढण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील पुरामुळे पुनर्वसित झालेले गावातील नागरी सुविधेच्या कामांना प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे शासनामार्फत वाळू रेतीचे उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री धोरणाच्या अनुषंगाने निविदाधारकास निधी उपलब्ध करून देणेबाबत जिल्हा अहिल्यानगर. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे शासनामार्फत वाळू रेतीचे उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री धोरणाच्या अनुषंगाने निविदाधारकास निधी उपलब्ध करून देणेबाबत जिल्हा भंडारा. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सहाय्यक महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नतीने पदस्थापना देणेबाबत दिव्यांग प्रवर्ग अमरावती विभाग. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सहाय्यक महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नतीने पदस्थापना देणेबाबत दिव्यांग प्रवर्ग नागपूर विभाग. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सहाय्यक महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नतीने पदस्थापना देणेबाबत दिव्यांग प्रवर्ग नागपूर विभाग. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सहाय्यक महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नतीने पदस्थापना देणेबाबत दिव्यांग प्रवर्ग अमरावती विभाग. यानंतरचं GR या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अमरावती विभागातील तदर्थ पदोन्नतीने कार्यरत नायब तहसीलदार यांची सन 2024 ते 25 या निवड सूचीची वर्षात सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदांवर तदर्थ पदोन्नती यापुढे चालू ठेवणेबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे अमरावती विभागातील नायब तहसीलदार या संवर्गातील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबत निवड सूची सन 2024 ते 25 GR दिनांक 28/11/2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे सामान्य राज्यसेवा गट ब प्रशासन शाखा मधील अधीक्षक सारासे या पदावरील श्री सुरेश दत्तात्रय जाधव यांचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण करण्याबाबत. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान DA DGUA या कार्यक्रमासाठी पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत केंद्र व राज्य हिस्सा.
यानंतरचा GR हा या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, ICC महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक 2025 मधील विजयी भारतीय संघाला सहाय्य करणाऱ्या सपोर्ट स्टाफला विशेष बाब म्हणून रोख पारितोषिक देऊन गौरविण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ब पदावर पदोन्नतीने देण्यासाठी गठीत केलेल्या विभागीय पदोन्नती समितीची पुनर्संरचना करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण PM पोषण अमरावती अतिरिक्त राज्य हिस्सा 100% योजनेकरिता सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत राज्य हिस्सा लेखा शीर्ष 2202L057 असं आहे. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात इंग्रजी माध्यमांच्या आश्रमशाळांचे बांधकाम या योजनेसाठी निधी वितरण लेखाशीर्ष 42250532 असा आहे. यानंतरचा GR जलसंपदा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मौजे ओरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे पुनर्संरक्षक भिंत बांधकामाच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. यानंतरचा GR या ठिकाणी आपण पाहू शकता. विभागाचे नाव जलसंपदा विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत वेगवर्धित सिंचन लाभ कार्यक्रम Accelerated Irrigation Benefits Programme AIBP या केंद्र पुरस्कृत योजनेतील निम्न तापी टप्पा 1 या प्रकल्पाकरिता केंद्र हिस्सा व राज्य हिस्साकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आजच्या डेटमधील जे काही सर्व GR होते हे सर्वच्या सर्व GR headlines हे आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.